ओम शांती. आज आहे 27-12-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमचे दुःखाचे दिवस आता संपले आहे. तुम्ही आता अशा दुनियेमध्ये जाता जिथे कोणत्याही वस्तूची कमतरता नाही. प्रश्न आहे, असे कोणते दोन शब्द आहे ज्याचे रहस्य तुमच्या बुद्धीमध्ये असल्यामुळे तुम्हाला जुन्या दुनियेचे वैराग्य येते? उत्तर आहे, उतरती कला आणि चढती कला याचे रहस्य तुमच्या बुद्धीमध्ये आहे. तुम्ही जाणता की अर्धा कल्प आमची उतरती कला अर्थात अधोगती होत आली. आता चढत्या कला होण्याची वेळ आहे. बाबा आले आहेत नरापासून नारायण बनण्याचे सत्यज्ञान देण्यासाठी. आमच्याकरिता आता कलियुग पूर्ण झाले, नवीन दुनियेमध्ये जायचे आहे. याकरिता या जुन्या दुनियेपासून बेहदचे वैराग्य आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. बाबा समोर जी संपूर्ण पावन बनण्याची प्रतिज्ञा केलेली आहे त्या प्रतिज्ञेला तोडायचे नाही. खूप खूप पथ्यपाणी पाळायचे आहे. आपणच आपला हिशोब पाहायचा आहे की माझ्यामध्ये कोणता अवगुण तर नाही. 2. ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये कधीही गैरहजर राहायचे नाही. सुखधामचा मालक बनण्याचे सर्वोच्च शिक्षण एक दिवस सुद्धा चुकवायचे नाही. मुरली दररोज ऐकायची आहे. आजचे वरदान आहे, प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्पाच्या महत्वाला जाणून घेऊन पुण्याचा साठा जमा करणारे पद्मापद्मपती भव. स्पष्टीकरण आहे, तुम्हा पुण्य आत्म्यांच्या संकल्पामध्ये एवढी खास शक्ती आहे ज्या शक्तीद्वारा अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करू शकता. जसे आजकाल यंत्राद्वारे वाळवंटाला सुद्धा हिरवेगार करतात, खडकावर सुद्धा फुलझाडे उगवतात, असेच तुम्ही तुमच्या श्रेष्ठ संकल्पाद्वारे निराशावादीला आशावादी बनवू शकता. फक्त प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्पाच्या महत्वाला जाणून संकल्प आणि सेकंदाचा उपयोग करून पुण्याचा साठा जमा करा. तुमच्या संकल्पाची शक्ती इतकी श्रेष्ठ आहे जे एक संकल्प सुद्धा पद्मापद्मपती बनवू शकतो. स्लोगन आहे, प्रत्येक कर्म अधिकारीपणाच्या निश्चय आणि नशेने करा, म्हणजे मेहनत समाप्त होऊन जाईल. ओम शांती.